नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. एकदाचा मेक्सिकोचा दौरा संपलेला आहे आणि आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत. घरी आल्यानंतर एक वेगळंच समाधान वाटतं ना, इतके दिवस आपण घर मिस करत असतो, त्यामुळे घरी आल्या आल्या खरंच खूप रिलॅक्स आणि छान वाटलेलं आहे. आणि तेवढाच कामांचा डोंगर सुद्धा समोर दिसलेला आहे. आता ती एक एक कामं करायला घ्यायची आहेत. सगळ्यात मोठं काम आहे ते म्हणजे ग्रोसरी करायची आहे. सगळं किराणा सामान संपलेलं होतं, भाज्या संपलेल्या होत्या मेन म्हणजे. तर भाज्या आहे ते संपलेल्या नव्हत्या, त्या संपवून आम्ही गेलो होतो, कारण नसणार होतो 2 आठवडे तर त्या उगाच खराब होणार, त्यामुळं सगळा फ्रीज रिकामा करून गेलो होतो. तर तो आता आज परत भरायचा आहे, सगळी खरेदी परत एकदा करायची आहे. आणि वातावरण म्हणाल तर भयानक विचित्र वातावरण आहे. मी तुम्हाला दाखवते, बाहेर स्नो सुरू आहे, पण पर्याय नाही, बाहेर गेलं पाहिजे, सगळं सामान खरेदी केलं पाहिजे. खरं तर 3 दुकानांमध्ये जायचं आहे. पहिल्या स्टोअरमधली ही खरेदी एवढी झालेली आहे. बेसिक गोष्टी आपल्या, कांदे, टोमॅटो, अननस छान मिळाला म्हणून घेतला. हे जे आंबे आहेत हे सुद्धा मेक्सिकोतूनच इथं येतात आणि छान असतात हे आंबे, तर हे घेतले. दूधसुद्धा घेतलेलं आहे. आता दुसऱ्या दुकानात जायचं आपल्याला, पण स्नो सुरू आहे. मी वाट बघतीये की स्नो कधी थांबेल. स्नो थोडासा जरी थांबला तरी कारपर्यंत जाता येईल, पण तो थांबत नाही आहे, उलट त्याचा जोर वाढायला लागला आहे. आणि तशातूनच माणसं आत येत आहेत, बाहेर जात आहेत. आता आम्हाला सुद्धा फार वेळ नाही थांबता येणार आहे, अशा स्नोमधूनच कारपर्यंत जावं लागणार आहे. गाडीवरचा स्नो अजून तरी पूर्ण काढता आलेला नाहीये, पण तो जाईल. आवीची अवस्था खूप वाईट झाली. हे असं आहे, असं वाटतंय की इतक्या छान वेदरमधून डायरेक्ट हे असलं स्नो वगैरे, डेंजर, डायरेक्ट मायनसमध्ये. आणि सगळ्यांचीच अवस्था अशी झाली, म्हणजे नुसता पाऊस आणि स्नो, पाऊस आणि स्नो, दुसरं काही नाहीये दिवसभर.
सगळे एक्सपेक्ट करत होते की आता हे संपेल.
हा, मला पण वाटलेलं की संपेल संपेल, आत्ता संपेल मग संपेल, कारण गेल्या वर्षी बरोबर याच वेळेला वेदर इतकं चांगलं झालं होतं. सगळीकडे मला वाटतं की हे दिसायला लागले होते स्प्रिंगचे जे झाडं म्हणजे अंकुरतात, जमिनीतून वर आलेले छोटे छोटे दिसतात पानं वगैरे रोपांची, तर तशी दिसायला लागली होती. आणि आज असं अगदी विरुद्ध चित्र आहे, त्यामुळे कधी स्प्रिंग सुरू होणार आहे ऑफिशियली सुरू होऊन काही उपयोग नाहीये.
कधी नक्की सुरू होणार आहे स्प्रिंग आणि कधी सगळे झाडं बिडं छान दिसणार आहेत आणि वातावरण मेन म्हणजे चांगलं होणार आहे, जॅकेट शिवाय फिरता येणार आहे कधी, काय माहिती. आणि ग्रोसरी एका दुकानातली नाहीये, दुसऱ्या दुसऱ्या दुकानांमधल्या वस्तू आहेत. त्यामुळं ना आज घेण्याशिवाय पर्याय नाही. उद्या आबीचं ऑफिस, त्यामुळं उद्या तर अजिबातच वेळ नाही. स्वयंपाक करणार काय, एकतर हॉटेलचे इतके दिवस खाल्ले, त्यामुळं आता घेतली पाहिजे सगळी ग्रोसरी, सगळं सामान. आता दुसऱ्या दुकानात आलोय.
Bag $39.
हे काय तेच आहे. इथलं जे जे काही घ्यायचं होतं ते सगळं घेऊन झालेलं आहे. आता इंडियन ग्रोसरी स्टोअर अजून बाकी आहे, तर तिथल्या गोष्टी घ्यायच्या आहेत. अशा गोष्टी असतात ज्या फक्त तिथंच मिळतात, जसं की आपल्या सगळ्या भाज्या, कढीपत्ता, मिरची, भेंडी वगैरे छान भाज्या तिथंच मिळतात. इथल्या भाज्या तर सगळ्या मी घेतलेल्या आहेत. फळं वगैरे भरपूर घेतलेली आहेत. अजून सुद्धा स्नो थांबलेला नाहीये. ह्याचा हा एक आवडता छंद आहे. इथं आल्यावर <laughs> सॅनिटायझरचं दिसलं की लगेच हात खाली घालायचा मशीनच्या आणि हातावर घ्यायचं ते सॅनिटायझर. हे चल पटकन बाळ, किती हळूहळू चालतो तू. घरी जाऊन आता एवढं सगळं सामान परत लावायचं, सगळा तो फ्रीज परत लावायचा, ती कामं आहेतच. इथं भरून गेलंय सगळं. चला आम्ही बसतो आवी.
हे ठेवून ये ना.
कार्ट का? अरे मग कार्ट तिथंच लावायला पाहिजे होतं. आता हा दुसरा मोठा टास्क की हे सगळं जे सामान आणलेलं आहे तर ते सगळं लावायचं फ्रीजमध्ये. काय काय निवडायच्या गोष्टी असतील त्या निवडायच्या आणि मग स्वयंपाकाची तयारी. आता मी हे सगळं लावून घेते. इंडियन ग्रोसरी स्टोअरमध्ये मेथीची भाजी छान मिळाली होती. आता थोड्या दिवसांनी ती मिळण्याची बंद होईल किंवा कमी कमी होत जाईल, कारण उन्हाळ्यात तेवढी चांगली भाजी मिळत नाही. तर ही भाजी मी धुवून ठेवलेली आहे, स्ट्रेनरमध्ये ठेवलेली आहे निथळायला. आणि मला असं वाटलं की 2च आठवड्यात ही झाडं किती मोठी झाली आहेत. म्हणजे आपल्याला आपण जाताना एक बघितलेली असतात त्याच्यापेक्षा 2-3 पानं जरी त्या झाडाला एक्स्ट्रा आली की असं वाटतं की किती मोठी झाली ही झाडं. इवन हे लकी बांबूसुद्धा खूप मोठं झाल्यासारखं वाटतं मला. छान वाटलं हे बघून. बाहेर तर अजून काही हिरवं असं काही दिसत नाहीये.
मेथीची भाजी आणि भाकरी करायची इतकी घाई झाली होती मला, त्यामुळे मी काही फिल्मिंग करत बसलेले नाही आहे. तर आत्ता माझी प्लेट तयार आहे इथे आणि वरण भात वगैरे ते सगळं नंतर, आधी फक्त मी भाजी आणि भाकरी खाणार आहे. फक्त लसूण मिरचीच्या फोडणीतली ही भाजी आणि गरम गरम ज्वारीची भाकरी. आता मी जेवून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. कितीतरी दिवसांनी आज मला जेवल्यासारखं वाटलं माहिती आहे, कारण रोज रोज रोटी आणि तिकडचे काही काही पदार्थ वगैरे खाऊन शेवटी असं वाटत होतं की आपलं कधी जेवण आपल्याला जेवायला मिळतंय. आणि ॲक्च्युली या ज्या आत्ता मी गप्पा मारते ना तुमच्याशी, तर असं वाटलेलं की जेवत वगैरे तुमच्याशी बोलता येईल, पण नाही, असं वाटलं याचा आधी आनंद घेतला पाहिजे. आणि आपल्या चॅनलला ना 4 वर्ष होत आली आहेत, 4 वर्ष झाली आहेत पूर्ण. पण खरं सांगू का, अजूनही मी त्या झोनमध्ये कधीच गेलेले नाही आहे की एखादी खूप आवडती गोष्ट आहे की लगेच कॅमेरा सुरू करायचा, लगेच त्याचा फोटो काढायचा किंवा व्हिडिओ करायचा. मला आधी त्या गोष्टीचा आनंद घ्यायला आवडतो आणि मग कितीतरी वेळा ना कितीतरी गोष्टी फिल्मिंग करायच्या राहून जातात, त्यांचे फोटोज वगैरे घ्यायचे राहून जातात. अशाच काही गोष्टी मेक्सिकोत सुद्धा झाल्या. अवीला त्याचे जे कलिग्स आहेत ना, ते रोज एक नवीन मेक्सिकन पदार्थ आणायचे आणि तो थोडासा राखून माझ्यासाठी पण खायला आणायचा. पण ते आल्या आल्या बघू आज काय आणलंय आणि ते खाऊन बघण्याच्या ह्याच्यात ना त्याचा मी कधी फोटो घेतला ना त्याचा व्हिडिओ केला. त्यामुळे मेक्सिकन पदार्थ नावं ते कलिग सांगायचे, पण त्या पदार्थांची नावं काही आमच्या दोघांच्या सुद्धा लक्षात राहिली नाहीत. आणि इतके वेगवेगळे कधी कधी होममेड पदार्थ वगैरे त्यांच्या घरी तयार केलेले पदार्थ त्यांनी दिले. त्यामुळं खूप एकंदरीत खूपच छान झाली ही मेक्सिको ट्रिप. पण इथं आल्यापासून असं वाटतं की चला आता झालं रुटीन सुरू, कारण आल्या आल्या पहिलं तर वातावरण मी तुम्हाला दाखवलंच, तर बर्फाची आणि अजूनही थंडीची असा सगळा इथं माहोल आहे. अजूनही काही तेवढं छान वातावरण झालेलं नाही आहे, पण होप की लवकरच होईल. आपले ट्युलिप्स उगवायचे आहेत अजून, ते सुद्धा मी आल्या आल्या बाहेर जाऊन बघितले की काही दिसतंय का, पण अजून तरी काही चिन्ह दिसत नाही आहेत, अजून तरी काही कोंब वगैरे वर आलेले नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे इकडं आल्यानंतर ह्या सगळ्या बातम्या ऐकायला मिळाल्या की ट्रम्प्स विरोधी सगळीकडे आंदोलनं सुरू आहे. तुम्ही सुद्धा टीव्हीवर बघत असाल की खूप जोर धरलेला आहे या आंदोलनांनी आणि हँड्स ऑफ असं या चळवळीला नाव दिलं गेलेलं आहे, आंदोलनांना नाव दिलं गेलेलं आहे. इथे सुद्धा म्हणजे आम्ही जिथे राहतो चास्कामध्ये, तर इथे सुद्धा रस्त्यावर माणसं उतरली होती. एक फेसबुक ग्रुप आहे ज्याचे आम्ही दोघेही सदस्य आहोत, तर तिथे आम्हाला काही व्हिडिओज आले होते या आंदोलनांचे, तर ते मी आता तुम्हाला दाखवते.
हा व्हिडिओ कदाचित तुम्हाला तेवढा क्लिअर दिसणार नाही, कारण तो ग्रुपवर आलेला आहे आणि स्क्रीन रेकॉर्डिंग त्याचं मी केलेलं आहे त्यामुळं.
मला हे आंदोलन प्रत्यक्ष बघायला मिळालेलं नाही, पण एवढं कळत होतं की हे एका सिटीतलं हे एवढं असं चित्र आहे. मोठ्या सिटीजमध्ये तर लाखो माणसं एकत्र आलेली आहेत, तुम्ही टीव्हीवर बघितलं असेलच. आणि अब्जाधीशांच्या हातात देश गेलेला आहे, नागरिकांच्या हक्कांची पायमल्ली होत आहे. LGBTQ विषयी जे निर्णय घेतलेले आहेत, गर्भपाताविषयीचे जे निर्णय घेतलेले आहेत, तर ते कसे अन्यायकारक आहेत. त्या निर्णयांना या लोकांचा विरोध आहे. अशा प्रकारे यांच्या काही मागण्या आहेत आणि त्याच्यासाठी ही माणसं सगळी एकत्र जमतायत आणि त्यांच्या फ्लायर्सवर त्यांच्या काय काय मागण्या आहेत वगैरे ते सुद्धा लिहिलेलं आहे. फक्त ट्रम्प यांच्या विरोधातच नाही तर एलॉन मस्क यांच्यासुद्धा विरोधातलं हे आंदोलन आहे आणि त्यांच्या घोषणाच अशा आहेत की ट्रम्प मस्क मस्ट गो. एकंदरीतच इथल्या राजकारणात सध्या या मोठ्या घडामोडी सुरू आहेत. पण हेही तितकंच खरं आहे की इथल्याच नागरिकांनी, Amerikeच्याच नागरिकांनी ट्रम्पना निवडून दिलेलं आहे.
तर असं सगळं इथे मिनेसोटामध्ये सुद्धा हे आंदोलन सुरू आहे. इतरही राज्यांमध्ये तुम्ही तर आता बघत असालच, वॉशिंग्टन DC पासून ते अगदी इडाहोपर्यंत, युटा वगैरे सगळीकडे सगळीकडे ही आंदोलनं सुरू आहेत. या देशाच्या बाहेर सुद्धा, म्हणजे जर्मनीत झालेलं आहे, बर्लिनमध्ये, त्यानंतर फ्रान्समध्ये आंदोलन झालेलं आहे. तर एकंदरीत सगळीकडंच, कारण निर्णय असे एक एक ते घेत आहेत ट्रम्प सत्तेवर आल्यापासून, तर सगळं जगच सध्या चिंतेत आहे आणि त्याच्यामुळेच ही अशी विरोधातली आंदोलनं होत आहेत. पण ही सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे की विरोधक जेवढे आक्रमक आहेत तेवढेच त्यांचे समर्थक पण आहेत ट्रम्पचे, आणि त्यांचा या आंदोलनांना विरोध आहे कारण त्यांचं ट्रम्पना समर्थन आहे. त्यामुळं पुढे येत्या काळात काय होणार आहे, हे टॅरिफ वगैरे जे चाललंय हे रद्द होणार की नाही, किंवा झालं तसं तर मग काय परिस्थिती निर्माण होईल, सगळी आर्थिक जगात उलथापालथ होईल, जागतिकीकरणाचा हा शेवट आहे असं पण म्हटलं जात आहे. तर हे सगळं आता येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच. याचा माझा काही फार जास्त अभ्यास नसल्यामुळे मी तुम्हाला तेवढं डिटेल नाही सांगू शकत, पण आंदोलनं हा इथं आमच्या आसपास सुद्धा सुरू आहेत हे मला तुम्हाला सांगायचं होतं. तर अशी सगळी ही परिस्थिती आहे. तर थोडे दिवस आता सगळं घर वगैरे लावण्यात, रुटीन, बिल्वची शाळा वगैरे सुरू होणार, या सगळ्यात थोडासा वेळ जाईल. त्यामुळं व्हिडिओज थोडे स्लो येतील कदाचित, पण मी नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ शॉर्ट शेअर करत राहीन. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओजसहित. बाय.